जे खाद्यपदार्थांची जे आता मिठाईची दुकानं आहेत, सर्रासपणे जो आपलं काय खवा येतो ती एकदा टेस्टिंग आपल्याला करायला पाहिजे. कारण साहेब, पनीर दूध कमी आणि विक्री जास्त होती, पनीर होतंय, तूप होतंय. जर दूधच नाही तेवढं तयार होत तर त्याच्यापेक्षा जास्त हे सगळ्या गोष्टी तयार होतात. कारण कॅन्सरचं जे प्रमाण आहे, मला वाटतं या सगळ्या गोष्टी त्याला मारक आहे. निश्चित स्वरूपात नारायणगाव इथून पुढं या गोष्टीवर काम करणार आहोत आपण प्रशासकीय पातळीवर, आणि त्यासाठी सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळणारा मग तो कोणीही असो, त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील असणार आहोत.
काही ग्रामपंचायतींनी ठराव मंजूर केलेले आहेत का जे कागदी कप आहेत, कागदी कप विदाऊट प्रोडक्शन ते भरपूर आलेले आहेत.
मी परतही तुम्हाला तेच सांगतोय की शासनाने या गोष्टींवर बंदी घातली पाहिजे. शासनाने ते तयारच नाही झाले तर विक्रीलाच कशाला येतील? ह्या गोष्टी शासनाने पाळल्या पाहिजे.
जनतेच्या मनातले बाबू पाटे आमदार आहेत. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. झेडपी लढवायची का 29ला आमदार व्हायचे?
<laughs> साहेब, काम केलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी जो विश्वास टाकलाय, आज मी उपसरपंच म्हणून काम करतो तर मी नारायणगावसाठी 24 तास दिले पाहिजे. पुढच्या भविष्यातल्या ज्या काही संधी असतील, सर्वसामान्य लोकांनी एकदा ठरवलं तर आपण आत्ता पाहिलं शरददादा सर्वसामान्य लोकांनी ठरवलं, कोणीही मोठा माणूस नाही, पक्ष नाही, तरी सुद्धा ते आमदार झाले. लोकांना काम ॲप्रिशिएट झालं तर निश्चित.
तुमच्यासारखे मित्र पाठीशी आहेत ना.
साहेब, मी मित्र म्हणून जरी असलो, मी सत्यशील दादा पण मित्र होतो. मी काम करताना माझ्यासारखे मित्र जरी बरोबर असले तर मी माझ्या भूमिका प्रामाणिकपणे मांडल्या, प्रामाणिकपणे बजावल्या. त्याच्यामुळं मी परतही म्हणतोय, सर्वसामान्य लोकांनी ठरवलं तर संधी त्यांनी द्यायची ठरवलं तर ते संधी देणारच आहे. त्यामुळे मी माझं काम करत राहतोय, मी सातत्याने काम करणारा माणूस आहे आणि मी ते करत राहणार आहे.
जुन्नरचे आमदार होण्याचं स्वप्न एकदा आहे.
साहेब, मी परतही म्हणतोय, नारायणगावकर किंवा जुन्नरकरांनी बघा साहेब, आमदारकी किंवा अजूनही काही मोठं असणं काही गैर नाही, परंतु त्यासाठी तिथपर्यंतचे प्रयास करणं गरजेचं आहे. ते प्रयास आपण करायला पाहिजे. लोकांनी ठरवायचं मग काय करायचंय काय नाही करायचं. त्यांना भावलं तर ते निश्चित स्वरूपात करतील, त्यांना नाही भावलं आपलं काम तर ते घरीही बसवतील. त्यामुळे तो काही विषय नाही, आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे.